गुळाच्या दशम्या हा एक मराठी पारंपरिक पदार्थ आहे आणि या दशम्या अतिशय कमी साहित्यामध्ये झटपट अशा तयार होतात आणि हिवाळ्यामध्ये आपण आवर्जून आपल्या शरीराला ऊर्जा देणारे पदार्थ तर आपण नक्कीच बनवतो. तर यामध्ये आपण दशम्याचा देखील आपण आवर्जून आपल्या आहारामध्ये समावेश करतो. तर या दशम्या तुम्ही पाहू शकता खूपच मऊ लुसलुशीत अशा तयार झालेल्या आहेत, अजिबात कडक झालेले नाहीत आणि यामध्ये गुळाची पौष्टिकता आणि तिळाची पौष्टिकता देखील आहे. तर आज आपण छानपैकी पाच ते सहा दिवस टिकणाऱ्या आणि खूपच आरोग्यासाठी पौष्टिक असणाऱ्या या गुळाच्या दशम्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण एक वाटी भरून बारीक किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता जे काही साहित्य घ्यायचं आहे ते साहित्य मोजून घेण्यासाठी इथे मी वाटी सेट केलेली आहे आणि तुम्ही देखील इथे वाटी किंवा एखादं भांडं सेट करायचं आहे आणि त्यानेच हे सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने मी गूळ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने इथे मी एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे आणि गॅस एकदम कमी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साधारण इथे मी अर्धा ते पाऊण चमचा खसखस आणि सोबतच थोड्याशा प्रमाणात इथे सुंठ पावडर टाकलेली आहे आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि नंतर थोडीशी इथे जायफळाची पावडर टाकलेली आहे. आता यामध्ये तुम्ही तिळाचा देखील वापर करू शकता आणि सोबतच अर्धा चमचा यामध्ये साजूक तूप टाकलेला आहे. आता या गुळाचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा नाही, फक्त हा गूळ या पाण्यामध्ये विरघळेल इथपर्यंतच आपल्याला हे पाणी गरम करून घ्यायचं आहे. आता चमच्याने हे मी सर्व हलवून घेत आहे जेणेकरून हा गूळ लवकर यामध्ये विरघळेल. आता सर्व साहित्याचं प्रमाण योग्य असलं की आपल्या दशम्या देखील एकदम परफेक्ट अशा तयार होतात. चमच्याने हलवत हा गूळ पूर्णपणे या पाण्यामध्ये मी विरघळून घेतल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आता आपण लगेचच पीठ लावून घेऊयात. तर एका भांड्यामध्ये ज्या वाटीने मी पाणी आणि गूळ मोजून घेतलेला होता त्याच वाटीने इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि सोबतच नाश्त्याच्या चमच्याने दोन चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे. या दशम्या खुसखुशीत व्हाव्यात यासाठी इथे मी एक चमचा बारीक रव्याचा वापर केलेला आहे. त्यामध्ये मी मीठ टाकलेलं नाही. जेव्हा गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये मी अगोदरच मिठाचा वापर केलेला होता. आता जे आपण गुळाचं पाणी तयार केलेलं आहे ते सर्व यामध्ये न टाकता थोड्याशा प्रमाणात यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता हे पाणी यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साधारण हे पाणी मी पातेल्यामध्ये शिल्लकच दोन ते तीन चमचे ठेवलेलं आहे, पूर्णपणे यामध्ये मी टाकलेलं नाही. जर पीठ हलकसं घट्टसर झालं तर या पाण्याचा वापर मी नंतर करणार आहे. आता तुम्ही पाहू शकता अगोदर जे मी पाणी टाकलेलं होतं ते सर्व पूर्णपणे यामध्ये मी मिक्स केलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण यामध्ये एकजीव केल्यानंतर हे पीठ तुम्ही पाहू शकता. आता हे थोडंसं पातळ आहे, पण आता हे थोडंसं गरम आहे त्यामुळे हे थोडंसं पातळ आहे आणि जसं जसं हे पीठ गार होतं नंतर हे घट्टसर असं होतं, तर त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. जर हे पीठ पातळ झालं तर लगेचच याच्यामध्ये पीठ मिक्स करायचं नाही.
आणि जर हे पीठ हलकंसं घट्टसर झालं तर मी साईडला अगोदरच दोन ते तीन चमचे पाणी म्हणजेच गुळाचं पाणी साईडला काढून ठेवलेलं होतं. तर पीठ मळताना त्याचा हात घेऊन हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता इथे हलकंसं चिकट म्हणजेच हलकंसं थोडंसं पातळ असं पीठ तयार झालेलं आहे. पण हे पीठ आपण साधारण दोन ते तीन मिनिटासाठी मुरण्यासाठी ठेवून देऊयात, जेणेकरून हे गार होईल आणि हे पीठ हलकंसं घट्टसर होईल. दशम्या बनवायला जास्त काही वेळ लागत नाही, खूपच कमी साहित्यामध्ये झटपट या दशम्या तयार होतात आणि शिवाय गावाला जाताना किंवा अगदी पाच ते सहा दिवसांपर्यंत या दशम्या टिकून राहतात. आता हे पीठ साधारण पाच मिनिटासाठी मी झाकून ठेवलेलं होतं. आता पाच मिनिटांनंतर या पिठाचा गोळा तुम्ही पाहू शकता. आता हलकासा घट्टसर आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. जसं आपण चपातीसाठीचं पीठ तयार करून घेतो, मळतो, त्याच पद्धतीचं हे पीठ तयार झालेलं आहे. आता काय करायचं, तर ते थोडंसं साजूक तुपाची धार सोडून हे पीठ मस्तपैकी असं मळून घ्यायचं, जेणेकरून हे मस्तपैकी असं सॉफ्ट तयार होतं. चांगलं एक ते दोन मिनिटासाठी हे सॉफ्ट होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं. हिवाळ्यामध्ये आवर्जून आपल्या आहारामध्ये तुपाचा देखील आपण समावेश करतो. आता तुपाने हे व्यवस्थित मळून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता सेमी सॉफ्ट गोळा इथे आपला तयार झालेला आहे. आता काय करायचं आहे, पुऱ्यातला आपण जेवढ्या आकाराचा गोळा घेतो पुऱ्या बनवण्यासाठी तेवढ्याच आकाराचा इथे मी गोळा घेतलेला आहे. आता या सर्व पिठाचे एकसारख्या आकाराचे गोळे तयार करून घ्यायचे आणि गोळे तयार करून घेतल्यानंतर लगेचच याची मध्यम आकाराची चपाती लाटून घ्यायची आणि ही चपाती लाटताना जास्त पातळ आकारात देखील लाटून घ्यायची नाही. आणि लाटताना जर पोळपाटाला हे पीठ चिकटत असेल तर काय करायचं, थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आणि तुपाचा वापर करून ही पोळी लाटून घ्यायची. तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही मोठ्या, मीडियम किंवा लहान साईजची देखील ही dashmi बनवू शकता. तर इथे मी मध्यम आकाराच्याच या दशम्या बनवून घेणार आहे. या दशम्या मुलांना हिवाळ्यामध्ये डब्याला देखील देऊ शकतो किंवा प्रवासात देखील सोबत आपण या नेऊ शकतो. अगदी सात ते आठ दिवसापर्यंत सहज या टिकतात. आता dashmi लाटून झाल्यानंतर वरून मी थोडेसे तीळ वरून टाकून दिलेले आहेत आणि नंतर हे तीळ हलकेसे लाटणे दाबून घेतलेले आहेत. आता लगेचच ही dashmi आपण भाजून घेऊयात. आता भाजून घेण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि हा तवा हलकासा तुपाने क्रीस करून घेतल्यानंतर लगेचच ही dashmi तव्यावर टाकलेली आहे. आता ही गुळाची आहे त्यामुळे लवकरच हिचा रंग बदलला जातो. त्यामुळे काय करायचं, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर तूप लावून ही मस्तपैकी अशी भाजून घ्यायची. दोन्ही साईडनी मस्त अशी तुपाने खमंग भाजून घेतली की खायला देखील खूपच चविष्ट अशी लागते. याची बाजू खालीवरती करून याला मस्तपैकी असं तूप लावून घ्यायचं आणि मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर ही dashmi भाजून घ्यायची. यामध्ये आपण गुळाचा वापर केलेला आहे त्यामुळे लवकरच या दशम्यांचा रंग बदलतो. त्यामुळे काय करायचं, कमी आचेवरच या दशम्या मस्त अशा भाजून घ्यायच्या. तर पहा इथे आपली पहिली dashmi तयार झालेली आहे. सारख्याच पद्धतीने राहिलेल्या दशम्या देखील मी लाटून घेतल्यानंतर सारख्याच पद्धतीने दोन्ही साईडने तूप लावून मस्तपैकी गोल्डन ब्राऊन रंगावर या दशम्या भाजून घ्यायच्या. आणि या दशम्या बनवताना आपण बेसन पिठाचा आणि रव्याचा देखील वापर केलेला आहे, त्यामुळे देखील या खूपच खुसखुशीत आणि बेसन पिठामुळे देखील या दशम्यांची चव आणखीनच वाढते. आता या दशम्या मस्तपैकी खालीवरती करत तुपावर छान अशा भाजून घ्यायच्या. तुपाने याची आणखीनच पौष्टिकता वाढते आणि जास्त गॅसची फ्लेम जास्त देखील ठेवायची नाही, नाहीतर यांचा लगेचच रंग बदलू शकतो. आता एक बाजू भाजल्यानंतर दुसरी बाजू देखील तूप लावून मस्त अशी भाजून घ्यायची. तर अशा पद्धतीने कमीत कमी साहित्यामध्ये आणि कमीत कमी वेळेमध्ये झटकीपट या दशम्या तयार होतात आणि खायला देखील खूपच भारी लागतात. अशाच पद्धतीने राहिलेल्या पिठाचे देखील दशम्या लाटून आणि भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने सर्व पिठाच्या इथे मी दशम्या तयार करून घेतलेल्या आहेत. खूपच मऊ लुसलुशीत इथे दशम्या तयार झालेल्या आहेत. ही dashmi तुम्ही पाहू शकता, हात लावताच तुटत आहे, म्हणजेच कितीच ही मऊ लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. आता ही dashmi तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा टोमॅटोच्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता, खायला खूपच भारी लागते. तर अशा पद्धतीने पाच ते सहा दिवस टिकणारी dashmi तुम्ही बनवू शकता आणि हिवाळ्यामध्ये आवर्जून या दशमीचा आपल्या आहारामध्ये समावेश करायलाच हवा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.